सरकारने पहिल्या दिवशीपासून सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोकजभा होतील आम्ही असणार नाही याच्यामुळे अडचण होऊ शकते त्यामुळे आम्ही काही ये बैठकीला येऊ शकणार नाही त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं दे आहे आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे रस्ते अडवल्यामुळे पेशंटचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी अशा प्रकारचं डिस्टरप्शन करू नये लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नौसे गवसे असेही शिरतात म्हणजे तिथे जेन्युन लोक देखील आहेत मी काही तसं म्हणत नाही पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असंही प्रयत्न करत असतात त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही त्या करू दिल्या जाणारही नाहीत त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची हा महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातले जे काही निर्णयात करू आज पहिली आवश्यकता काय आहे आज जी आवश्यकता त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत ते पैसे जाणं सुरू झालेले आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसत तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा मित्र तुमच्या एका आवाजानं एका आम्ही पाहतो येण्या ना, ना? माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चूकळूचा दावा आहे आमचा दावा हो तुम्ही दा दा स्वतःले कमी नको समजू अरे आज आम्ही पाहतो या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरव ते तिच्या साडीच जे पदर फाडून मला बांधलं ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा असेल तर मग कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहित आहे त्याच्यातले काही लोक का। घरी जायच्या घाईने येणार आहे जाणार आहे सरकारला असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबा लागले ना तर मा कसं थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार निघाली आपआपल्या माची शपथ घेऊन तो छत्रपतीले मानद छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन अहिल्या होती शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथभूमीच थांबणं फार गरजेचं व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होत लाल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावचं राजा ओला फोन आला जी आहे जी आहे वामनराव जी आहे जानकर जी आहे जी आहे गुरुजी आमचे मित्र काय होता माहित आहे का यांना रस्त्यावर जळवाच आम्ही त्यांना असं वाटले का घडी येईन तिकडे पण सगळे निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे शिवाय हटायचं नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले राहू दे ना फक्त सत्यवास तुम्ही बसा पदा दुदाने साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख आहे मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण नोक रे स्वतःले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस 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 बसा, बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा सोडून घे बस काय बस ना बस ना रे काय तू काय असं करतय बसना, बसना, तु बसना दादा तुम्ही तुम्ही लई मोठे भोपंची आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा थोडं बसा ना हो भाऊ बसा ना अरे तू आत्ता बसू शकत नाही तर मग रात्र आहे रे भाऊ शिल्लक जसा बसा खाली बसा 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 थोडं हवा येऊ देत थोडं थोडं बसा बसा आधी हां जंगलं इथं दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असलो दहा हजार पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथं आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या बाजू ये आहे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर काय हो आता इथं कुठं जायची कशी व्यवस्था हो आम्ही पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप पण दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक फोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी आजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ हो, बच्चू भाऊ म्हणे पैसे नाही पण टॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आणि कळ्यानं ना मागणी सांगतोय मंगळ सूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळ सूत्र मोडून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथं ट्रॅक्टर मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो जितकं योगदान तेव्हा समर्पित भावना ठेवाव लागल असं नाही आले गेले बसलेन मग चालले गेले एवढा सोपा विषय तर लढाई उभी नाही राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय तर अशीच खचकून गेली आमच्या दिवसाचे संजय भाऊ देणय कडू असामोधाचा हिंडव्या भाऊ दिवस एकशे सभा आपण घेतल्या या सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याना आजचे घडताय हे श्रेय एकाच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या ये येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही आप का श्रिय होत नाही तुमच्यामुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यानं मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही आणि फार आहे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे हे थांबा रे तुम्ही बसा ना प्लीज बसा ना भाऊ असं काय करतात पुढे बसा ना ते मागच्या दिसत नाही ना प्लीज अद राहू देऊ दे अजून दे। सरकारचा डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं लक्षात घ्या मी कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे मग तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीन वाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुखण सगळ्याच सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय अहो कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख साध आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोडाचा असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसन कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सराजूंना विचारा यांची हैयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकण खूप खूप मोठी गोष्ट असते एवढं सोपू नका सोप आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष ना वर्ष चालले जात आपल्या शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला मित्र आंदोलन उभं राहणार आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जात केले जात असत इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावं लागल चौपट संख्या करावं लागल गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोई फरक नाही गिरता नाहीतर काय आयुष्यच काय पंचावन्न झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाच मानधन असं ते वाढलं आम्ही भाव असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असल तर मित्र हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पाहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असल कशा पद्धतीने त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कस मला सोडू सोडू माझ्या रे आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्यासमोर दिसत तो परभणीचा सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर पोहे पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे लहान गोष्ट नाहीये आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढे सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीच पोर जर पोटात मरत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची आम्ही सांगितलंच होत तुम आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो भगतसिंग गिरी चे उडा ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या देणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवड कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवड आम्ही आम्ही भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज काय चौसठ हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय याच बजेट मधून सरकारनं दिलं चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःच बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असल त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसठ हजार कोटी देत तुमच्या सोबत भेदभाव होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटत थोडं पार कावे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपले अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र का येत हे काही ये राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतय नाहीतर आम्ही पाहतोय एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते दे पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे ते समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपयात सोयाबीन विकावं लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये फक्त रळत होती किती दिवस हे रळणं ऐकायचं किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं राहिलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटल का हे सगळी घाम येत आहे पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाहीये माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था करा आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याच्या खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्र काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या गावच्या गाड्या गेल्या बच्चू भाऊ बरोबर नाही आहे तुम्ही बोलणार हातवर तुम्हाला काय वाटणार आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो रे तो जाईन हाय जाईन उलट टिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असेल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या मला नेहमी कार्यकर्ते म्हणाचे बच्चू भाऊ या संघ शेतकऱ्याच्या ह्याच्यात किच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान बच्चू कळूचा तुम्हाला मानाचा मानाचा सलाम आहे सलाम आहे मानावला लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केळी विकतोय अनकडे आंदोलनात आहे कर्ज कार्यकर्ता आहे भाऊ कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटतं भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्धेनच हात वरचे केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आहे का बोर झाले तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाहीये तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतोय आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा बसा खाली बसा, बसा, खाली, बसा। तो फक्त लाईट आणला त्या अफवाईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराले तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या देईन होय मी शेतकऱ्याचं असं म्हणाल आता मला मेसेज आला आणि वाद केले त्यांना मुद्दावर असे काही लोक येणार आहे आजूबाजून लक्षात ठेवा एवढं मोठ आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण घिष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असं तुम्हाला माग पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल हे बाजून गार्डन आहे ना इथं ते हा बगीचा आपल्याच साठी खुला आहे ते गेट गेट असं तर तोडून टाकू आपण मस्त आहे बाजूने एक मंगल कार्यालय पण तेही ताब्यात घेऊ आहे जायचं आपलाच महाल आहे तिथे आणि म्हणून मस्त आहे आंदोलनात कमी जेवा लागते माहितीये ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि जास्त जेवाच काम करू नका कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी ना ना आणणार ना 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 आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभाऊन सांगितलं आणि वामनरावचा तर इलाकाच आहे कटक साहेबांचा त्यांच्या राजुराच्या सवेरे गेलो होतोय तुफान होते पण कसे पडले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणस वामनराव चटप ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी उद्याची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण हेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावच लागेल आणि बगर कोऱ्या शिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आणि आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही का आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही ह्या लहानशा गोष्टीत आम्हाला डोकं घालायचं नाही आहे लक्षात ही लहानशी गोष्ट आम्ही कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चौफेर चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहतो जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहतो जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमान जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मानलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे आहे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाले ते करायची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर आर उकळून फेकू आता आम्ही ठरवून चुकलाय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारलं आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही भाग हटणार नाही मर जायंगे लेकिन हटने वाले नाही तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताक ती ना जिस तऱ्हे भगतसिंग लढ ना उसी ताकत से हम लड़ने वाले हैं वही ताकत से कोई कई कम नहीं होगा जितना बलिदान चाहे सरकार ले ले लेकिन हम हटने वाले नहीं है हटने वाले नहीं बिल्कुल हटेंगे नहीं सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळं नाही तुमच्यामुळे जिंकणार आहोत मी तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आम्ही सगळ्याची तयारी आहे नाराजा, नाराज अरे बढिया बढिया धन्यवाद आता मला वाटते वाटतय सगळ्याचे प्रश्न आहेत एक एकाचे प्रश्न इथं सांगू नकाशिवाय वापस जाच नाही बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही झोपा आपले ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन काही वाटणं होणार नाही मग हे कॅमेरेवाले काय करण तुमच्याकडे दाखवन जेवढं चांगलं दाखवन ਤੇ ਲਗੇਗਾ ਆਪਣਾ ਵਾਈਟੇਂ ਧਾਪੋ